नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्याला गोरचे मैदानात आपल्या सर्वांचा का द्वादश हिंदी बकासो कोणत्या गटात पतन दिसणार आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवर मित्रांनो असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर चला बघूया आपल्या सर्वांसारखा द्वादश केसरी बकास सुरू आपणाला या गोरचे मैदानात कोणत्या गटात पतन्न दिसणार आहे. त्याच्या आधी मित्रांनो, आपणाला संतोष तोडकर यांचा साई गट क्रमांक 6 मध्ये तास क्रमांक 3 वरती चिठ्ठी निघाली आहे, त्या गटात पतान देऊ शकतो. आणि बलमाच्या नावाने देखील चिठ्ठी आहे गट क्रमांक 31 मध्ये आणि 31 मध्ये मित्रांनो आपल्याला साताऱ्याचा हरिण बलमा पतान देऊ शकतो. तर बकासूर कोणत्या गटात पाहिली तर मित्रांनो, बकासूरच्या नावाने चिठ्ठी निघाली गट क्रमांक 59 मध्ये तास क्रमांक 7 वरती. मित्रांनो, या गटात आपणाला आपल्या बकासूर पताना दिसू शकतो किंवा मित्रांनो त्याच्या आधीही पैरेकऱ्याचे नाव बकासूर पताना दिसण्याची शक्यता आहे, कारण आपला बकासूर लवकरच पतो. तर कशी वाटले आपले अपडेट? आवडले असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका हा.